Ayodhya त 22 जानेवारीला राम मंदिराचा भव्य लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. या सोहळ्यासाठी देशभरातून लाखो भाविक येणार आहेत. येणाऱ्या भाविकांसाठी दिव्य Ayodhya हे डिजिटल टुरिस्ट ॲप लॉन्च करण्यात आले आहे. तयार करण्यात आलेल्या मोबाईल ॲपमुळे पर्यटकांना मंदिर परिसरात नेव्हिगेट करणे सोपे होणार आहे. राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यासाठी अवघे काही दिवस शिल्लक असताना मोबाईल ॲप लॉन्च करण्यात आला आहे. दिव्य Ayodhya tourism ॲपद्वारे वाहन बुकिंग, ऑनलाईन पार्किंग बुकिंग आणि नेव्हिगेशनच्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. तसेच या ॲपद्वारे Ayodhya शहराचे वर्णन आणि सांस्कृतिक वारशाची माहिती देण्यात आली आहे. तसेच या मोबाईल ॲप्लिकेशनचा वापर करून हॉटेल, होमस्टे, अगदी टेंट सिटी देखील बुक करू शकतो. हे नवीन ॲप पर्यटकांना स्थानिक प्रशिक्षित गाईडची सुद्धा माहिती देणार आहे. हा ॲप ज्येष्ठ नागरिकांना फायदेशीर ठरणार आहे. व्हीलचेअर किंवा गोल्फ कार्ट बुक करण्याचा पर्याय यामध्ये उपलब्ध करून देण्यात आला आहे.